तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
A I आणि डिजिटल तंत्रज्ञानाच्या युगातही हाताने केलेल्या कलेची जादू कायम आहे, याचा प्रत्यय संतनगरी शेगावात पाहायला मिळत आहे. संत गजानन महाराजांची तब्बल चाळीस फूट उंच भव्य पेंटिंग कलाकार रवी इंगळे यांनी हाताने साकारली आहे. पन्नास फूट उंच इमारतीवर रेखाटलेल्या या अद्भुत चित्राकडे पाहण्यासाठी भाविक आणि कलारसिकांची मोठी गर्दी होत आहे. श्रद्धा आणि कलेचा संगम असलेली ही पेंटिंग सध्या शेगावात आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली आहे. M C N news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.
नमस्कार, मी चित्रकार रवी इंगळे. हे अ, आता गजानन महाराज प्रकट दिनाच्या निमित्तानं मी एक अ, भव्य वॉल पेंटिंग केलेलं आहे. त्याची सरासरी उंची चाळीस फूट आहे आणि हे सो पूर्ण अ, सो करताना केलेलं आहे. याच्यात याच्या मागचा उद्देश एवढाच आहे की पेंटिंग करण्यामागचा की लोकांचं दर्शन व्हायला पाहिजे आणि अ, कलाकार लोकांना या याच्यामधून काही शिकायला मिळायला पाहिजे. आता ए आयच्या दुनियामध्ये ए आय ए आयच्या दुनियामध्ये कलाकार काही कलाकार लोकांना अशी भीती वा- वाटायला लागली की आपलं याच्यामुळे अस्तित्व अ, संपणार का? याच्यामुळे अस्तित्व आपलं संपणार नाही, कारण की ए ला आपणच केलेलं आहे. त्या उद्देशानंच अ, या अ, त्या उद्देशाने आपण घाबरायचं नाही. ते- त्या उद्देशाने आपण याला घाबरायचं नाहीये, कारण की जे कलाकार करू शकतो ना ते ए आय नाही करू शकत. ए ला आपण सांगितल्याप्रमाणे करेल. तसंच या उद्देशातून फक्त मी हे भव्य अ, भिंतीचित्र तयार केलेलं आहे आणि याच्यातून बस सरळ आणि साधा सामान्य लोकांनासाठी आणि माझ्या स- माझी सेवा महाराजांच्या चरणी द्याय अ- अर्पण करण्यासाठी हा छोटासा प्रयत्न केला आणि नेहमी असे प्रयत्न मी करत राहणार. धन्यवाद.